नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. लग्नकुंडलीत मंगळ हा पहिल्या, चौथ्या, सातव्या, आठव्या व 12 घरामध्ये असेल किंवा कुंडली मेष किंवा वृश्चिक लग्नाची असेल किंवा मेष राशीची किंवा वृश्चिक राशीची असेल किंवा मंगळ कुंडलीत उच्च स्थानात म्हणजे 10व्या नंबर राशीच्या जाऊन बसला असेल, अशा मंगळप्रधान व्यक्ती या कशा असतात आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या पण येत राहतील. व्हिडिओला सुरुवात करूया. मंगळप्रधान असणाऱ्या व्यक्ती या समोरच्या व्यक्तींबरोबर विचार न करता भिडतात. एवढ्या दबंग व्यक्तिमत्वाच्या असतात. यांना कुठल्याही गोष्टीसाठी ह्या वाट बघू शकत नाहीत. प्रत्येक गोष्ट ह्यांना लगेच हवी असते. साहस व महत्त्वाकांक्षा यांच्यामध्ये भरपूर असते. कोणाचा आदेश या व्यक्ती मानत नाहीत, म्हणून जास्त करून ह्या व्यक्ती नोकरी करत नाहीत. चेहऱ्यावर कुठे ना कुठे तरी कटचा निशाण या व्यक्तींना असतो. अशा प्रकारे मंगळप्रधान व्यक्ती असतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.